मंडळींनो, जय शिवराय. आज आपण आलो आहे induri या गावात. आपण भेट दिलेली आणि इथं फार पूर्वीपासून एक गडी आहे, तिला इंदुरीची गडी किंवा इंदुरीचा किल्ला असं म्हटलं जातं. तर तुम्हाला मित्रांनो मी इतिहास सांगतो याच्याबद्दल, थोडं थोडक्यात इतिहास सांगतो तुम्हाला मी. तर मित्रांनो, ही जी गडी आहे ही छत्रपती शिवाजी महाराज यांचे अंगरक्षक जे होते येसाजी दाभाडे यांचे थोरले जे चिरंजीव होते खंडेराव दाभाडे, तर यांनी ही गडी इथं बांधलेली होती. तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्हाला दिसते ही गडी, साधारण हिचा काय असेल सतराशेच्या आसपास हिचा हा काय असेल. तर मित्रांनो, पूर्वी काय असायचं, एखादा प्रांत दिलेला असायचा सेनापती लोकांना आणि तेव्हा त्यांच्यासाठी त्या गड्या बांधायची. तर induri गावात ही गडी आहे आणि आज तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल, हिचा फार मोठा इतिहास आहे. तर आज आपण बघणार आहोत या गडीची अवस्था कशी आहे, काय आहे. कारण काय आहे, आज काय गड्या आहेत त्या फार ढासळलेल्या आहेत, त्यांचा इतिहास लुप्त होत जातोय. तर मित्रांनो, पुण्यापासून तेहतीस किलोमीटरच्या अंतरावर आणि तळेगावपासून साधारण दहा किलोमीटरच्या अंतरावर ही गडी आहे. तर तुम्ही न तुम्हाला दिवसभर इथं येण्यासाठी प्रायव्हेट वाहनं वगैरे भेटू शकतात, स्वतःच्या गाडीनं तुम्ही येऊ शकतात. इथं कोणतेही तुम्हाला चार्ज वगैरे नाही आहे. तर तुम्हाला थोडी गडी दाखवणार आहे आणि इथं आतमध्ये एक मंदिर आहे ते पण दाखवणार आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठं स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही गडीचा प्रवेशद्वार आणि त्याच्यावरती महल. तर याला अह हवा महल पण काही लोक म्हणायची. आणि आता बघू याची स्थिती कशी आहे. तर काही आपल्याला पर्यटक पण या जागेवर दिसत आहे. तर वरच्या बा बाजूला आपण जाऊ.
हे आत्ता तर सध्या असं इथं एक पडझड झालेली दिसते आपल्याला. आणि याहून पुढं आलो ना आपण तर आतमध्ये हा बुरुज असावा, कारण जेव्हा आपण एंट्री करायचो ना तेव्हा बुरुज राहायची, त्याच्यावर सैनिक राहायची. तर आतमध्ये इथं या भागात आपण बघू शकतो खोली आहे, आज एक चांगल्या स्थितीत आहे. आणि याच्या आतमध्ये अजून एक खोली असावी बहुतेक, तुम्हाला दिसत असेल. पूर्ण जुन्या प्रकारची माती आहे, माती काही विटा दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. अरे वा, व्हेरी गुड, कसलं आहे. तर हा बुरुज आहे आणि हा मागचा बुरुज. आणि या बुरुजच्या समोर जे हे दिसतंय हे पूर्ण इंदुरी गाव आहे, तुम्हाला दिसत असेल हे गाव. तर या पायऱ्या जुन्या आता मोडकेच आलेल्या आहेत. आतमध्ये आपण आता इथं प्रवेश करू, बघू कसं आहे काय आहे.
आणलं.
सांगतो एकच मिनिट. तर या साईडला हा बुरुज आपण आज चांगल्या स्थितीत आहे, बघू शकता. तर मित्रांनो हा आपण बघतोय हा आहे एक गडी, याला इंदुरीचा किल्ला पण म्हणतात. जे काही दाभाडे सरकार आहे, महाराजांचे अंगरक्षक यांचे पुत्र, यांना हे हा जो भाग होता पार तळेगावपासून तर बडोद्यापर्यंत हा भाग त्यांना त्यांच्या ताब्यात हा दिलेला होता. आणि तिथले सेनापती होते जे तळेगाव ज्यांचं दाभाडे म्हणजे त्यांच्या सरनेम दाभाडे होतं, त्यांच्या नावाने जे काय पडलं तिथे ते त्यांचा जो भाग त्यांच्या त्यांच्या भा आपण म्हणू शकतो नियंत्रणाखाली. आणि मग तेव्हा जी काही सेनापती होती, एक छोटंसं इंदुरी गाव मामांग दिसत असेल, या इंदुरी गावात ही राहायची. तर त्यांनी इथे ही गडी बांधली होती. ही गडी एक छोटासा किल्ला हा का बांधला गेला असावा, तर त्याचं कारण असं आहे की सेनापती यांना पण स्वतःच्या रक्षणासाठी असल्या काहीतरी असं छोटा वाडाबिडा बांधून चालत नव्हतं, त्यांना पण मोठ्या गड्या बांधाव्यात लागत असेल, त्यासाठी बुरुज, हत्ती सर्व गोष्टी ठेवाव्या लागत असेल. बघू आता स्थिती कशी आहे काय आहे, तुम्हाला पूर्ण दाखवतो मी. तर मित्रांनो, सध्या अशी थोडी मोडकेस आलेली आहे. आतमध्ये आपण एंट्री करून बघितलं जे की त्यावेळी कसं असेल, त्यावेळी नुसता आपण विचार जरी केला तर कसा असेल. आता आपण वरती जायचा प्रयत्न करू, वरती बघू. अरे वा, खूपच छान. आजही चांगल्या परिस्थितीत आहे आणि थोडी डागडुजी तरी केलेली दिसते आपल्याला. हे आत्ता आत्ता केलं सिमेंटचं हे बांधकाम याचा सोडून, पण या सिमेंट आहेत ते पण चांगले आहेत. आपल्याला इथं काही काही आपल्याला पर्यटक भेटलेले आहेत. तर नाव काय, मी आत्ता आलो आहे इंदुरीच्या या किल्ल्यावर आलेलो आहे. इथं पर्यटक नसतात जास्त, कारण बरी पडझड झालेली आहे. पण हे दोघं स्टुडंट मला दिसले आणि यांचं म्हणणं असं आहे की इथं ते का आले, की त्यांना गर्दी नको आहे म्हणून ते आलेले आहेत. पण हे खरं सांगू का, ज्यांना आवड आहे या ऐतिहासिक गोष्टींची ते लोक नक्कीच भेट देतात. नाव काय आहे, कोणत्या कॉलेज जातात ते मला सांगा.
आम्ही Nutan college of engineering,
आम्ही Nutan college of engineering Nutan college
कोणती?
Nutan college of engineering and research.
of engineering N C R Talegaon Dabhade.
म्हणजे Talegaon दाभाडेला.
हां.
तर तुम्ही मला दोघंच पर्यटक दिसले इथं. मी बरेच दिवसापासून मी येतोय तर पर्यटक फार कमी दिसतात. तुम्हाला का वाटलं इथं यावं असं वाटलं?
आम्हाला आवडतं ऐतिहासिक वगैरे गोष्टी जाणून घ्यायला, महाराजांच्या बाबतीत ऐकून घ्यायला.
आणि ऐतिहासिक आणि हां आणि ऐतिहासिक गोष्ट म्हणजे अशी अशा म्हणजे स्पेसिफिक जागेवर किंवा मोठ्या जास्त मोठे किल्ले वगैरे ते सगळ्यां म्हणजे त्या स्पेसिफिक जाण्यापेक्षा सगळ्या किल्ल्याची आवड आहे आम्हाला प्रत्येक ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी.
असं नाही की जे मोठे किल्ले त्यात बघूया आपण, लहान लहान किल्ल्यामध्ये प्रत्येक किल्ल्याचा एक इतिहास असतो, ते जाणून घ्यायला आम्हाला
हां, प्रत्येक किल्ला, हां, आता छोटेमध्ये इतिहास असतो, त्याच्यामुळे ते जाणून घेण्याचा
त्यांचं म्हणणं
आवड आहे.
आवड आहे.
असं आहे की प्रत्येक जागात फार मोठा इतिहास आहे, कारण आपण म्हणू शकतो की लोकांना असं.
आपण कारण आपण असं नाही म्हणू शकत की या किल्ल्याचा छोटा इतिहास आहे, मोठा इतिहास आहे, सगळे सारखेच आहेत ना.
सारखे सारखे.
तर प्रत्येक किल्ल्याला वगैरे वेगवेगळा इतिहास आहे, त्याच्यामुळे आपण जाणून घ्यायला पाहिजे प्रत्येक किल्ल्याचा.
तर मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी या लुप्त होण्याच्या मार्गात आलेल्या आहेत. काही दिवसात आपल्याला हे फक्त नावा किंवा आमच्या व्हिडिओच्या मार्फत राहणार की इथं आम्ही भेट दिली होती असं होतं. दिवसेंदिवस परिस्थिती फार ढासळ झाली, कोणाचं लक्ष नसतं या गोष्टींकडं. तर धन्यवाद. असं भेटत राहू. तुम्ही छोटे मोठे जे किल्ले असतील किंवा जे काही आपल्या ऐतिहासिक ज्या वस्तू आहेत तर तुम्ही जर भेट देत असाल चांगल्या नव्या पिढीसाठी या चांगल्या गोष्टी आहेत.
हो, भेटूयात. हो हो,
काही काही लोक आजही पोरं आहेत की ते कुठं म्हणजे त्यांना फालतू गोष्टीत खूप या इंटरेस्ट आहे. काही लोक आज असे बी आहेत की त्यांना या ऐतिहासिक गोष्टीत, दोघ पर्यटक मला आज दिसले.
तेच बरोबर,
मी तीन का चार वेळा या किल्ल्याला मी भेट दिलेली आहे.
तेच ना.
मित्रांनो, मी तुम्हाला खरं मित्रांनो, तीन का चार वेळा मी या किल्ल्याला भेट दिलेली आहे, ते मला कधी एकही पर्यटक दिसला नाही, पण आज ही दोघं दिसले, यांचे वयाचे कमी आहेत, म्हणजे यांचं विचारची श्रेणी आपण म्हणू शकतो खूप छान आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशी परिस्थिती आहे या इंदुरी जो किल्ला आहे याची परिस्थिती आज बऱ्यापैकी आहे काही म्हणू शकतो. तर आपण आता बघणार काय शिल्लक काय काय राहिलेलं आहे, तर आपण मी तुम्हाला दाखवतो पूर्ण. तर आपण बघितलं, नंतर इथं खाली आपल्याला काही हॉल वगैरे बी दिसले, ते तुम्ही बघू शकता. अरे वा, काय महल आहे, एकच नंबर. हे तुम्ही बघू शकता, इथून हा बाहेरचा नजारा आणि हा बघा महल कसला बनवला गेलाय. हे बघा, तेव्हाचं नक्षीकाम कसलं केलेलं आहे, खूप सुंदर नक्षीकाम आहे, बघू शकता तुम्ही. कसला महल आहे बघू शकता तुम्ही, अतिशय छान. आज ही परिस्थिती चांगली आहे.
आम्हाला अर्धा अर्धा पाऊण तास.
आणि समोर हे इंदुरी गाव, तो गडीचा प्रवेशद्वार आणि वतला वरच्या भागात काही थोडासा महल आणि आजूबाजू ह्या तटबंद्या तुम्हाला दिसत असतील. आजूबाजू तटबंदी आणि इथं चढण्यासाठी पण जागा केली गेलेली. इथं पण एक बुरुज आहे. हा बुरुज जेवढे जास्त तेवढं आपण असं म्हणायचो की याच्यामुळे संरक्षण चांगलं होतं असं म्हटलं जायचं. आणि त्याच्या खाली काही खोल्या दिसत आहेत, त्या खोल्यांजवळ जाऊन बघू आपण. हे बघा, तुम्हाला दिसत असतील या बुरुजच्या खाली बरोबर खोली थोडी थोडी आतमध्ये गेलेली. तर मित्रांनो, अशा बऱ्याचशा खोल्या तुम्हाला दिसतील. आजूबाजू हा पूर्ण हे तुम्हाला दिसत असेल तटबंदी आणि त्या साईडला या खोल्या आहेत.
तर मित्रांनो, पूर्वी काय असायचं, या गुप्तहेर खोल्या, गुप्त ज्या खोल्या वगैरे असायच्या त्या आज थोड्या बुंजल्या गेलेल्या आहेत. आणि ह्या बघा माझ्याकडे या पायऱ्या, इथे ह्या पायऱ्या आहेत वरती बुरुजवर चढण्यासाठी. तर इकडून चाललो का आपण, इथून बाहेर आपल्याला पूर्ण इंद्रायणी साईडला जी नदी दिसते आपल्याला. हे वाडे थोडे आत्ता बांधले गेले, त्याचा इतिहासाशी जास्त दूर दूर काही संबंध नाही आहे. मित्रांनो, इथं बघू शकता, इथं आलो ना या साईडला देवीचं सुंदरसं मंदिर आहे आणि बाबूजी बापूजी बुवा यांचं या साईडला मंदिर तुम्हाला दिसत असेल. इथं पुढं नदी आहे, नदीच्या नदीच्या साईडला हे मंदिर आहे, खूप छान वाटतं. हे मंदिर थोडं आता नवीन बांधण्यात आलेलं आहे, पूर्वी फार फार छोटं आणि सुंदरसं मंदिर असावं. या साईडला वडाची झाडं वगैरे, हे बघा वडाचं झाडं खूप शांत वाटत असेल इथं, दिसत असेल तुम्हाला. तर या साईडला बापूजी बुवा यांचं मंदिर, इथं दर्शन घेऊ आपण.
तर सुंदरसं मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता. आणि या साईडला ही नदी तुम्ही बघू शकता, या साईडला ही नदी. हा जुना प्रकारचा जुना प्रकारचा हा पूल आणि त्या साईडला नवा पूल आणि समोर दिसतंय हे talegaon गाव. तर मित्रांनो, तुम्ही न बघत असाल तर अशा प्रकारे मी तुम्हाला इंदुरीचा किल्ला दाखवलेला आहे आणि अजून काहीतरी मी वेगळं दाखवायचा पुढच्या वेळी नक्कीच प्रयत्न करेल. तर मीडिया मित्रांनो, माझा जो व्हिडिओ आहे ज्याच्या लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय.